शेअर मार्केटमध्ये हाहाकार माजलेला आहे आणि आज आपण त्याच विषयी या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय यादव, आपण पाहत आहात MAHA चोवीस तास. भारतीय शेअर मार्केटमध्ये काल ऐतिहासिक अशा प्रकारची पडझड पाहायला मिळालेली आहे आणि एकोणीसशे शहाण्णव नंतर पहिल्यांदाच इतिहासामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पडझड झालेली आपल्याला पाहायला मिळालेली आहे आणि अठ्ठावीस वर्षानंतर सेन्सेक्सची निच्चांक पातळी पाहायला मिळत आहे. सेन्सेक्स हा अत्यंत गटांगळ्या खातो.
भारतीय स्टॉक मार्केट में भूचाल आया हुआ है. आज बाजार खुलते ही निवेशकों का चार लाख करोड़ रुपए डूब गया. अब पिछले पांच महीनों से लगातार भारतीय शेयर बाजार में गिरावट जारी है. लोग बर्बाद हो रहे हैं. आपको बता दें कि स्टॉक मार्केट ने गिरावट के मामले में तीस साल का रिकॉर्ड तोड़ दिया है. पिछले तीस साल में लगातार पांच महीने गिरावट नहीं देखी गई.
मोठ्या आर्थिक मंदीतून जात आहोत, आर्थिक मंदीच्या सावटाचा सावटाला आपण सामोरे जात आहोत, परंतु याविषयी आपल्याला आपल्या आजूबाजूला कोणत्याही प्रकारची चाहूल किंवा आपल्याला जाणीव होऊन दिली जात नाहीये किंवा ती जाणीव आपल्याला झाली आहे की नाहीये याविषयी मोठा प्रश्न आहे. आणि एवढ्या मोठ्या प्रश्नावरती आपल्याला जर अजूनपर्यंत आपण जर अनभिज्ञ असेल तर ही खूप मोठी गंभीर बाब आहे आणि गुंतवणूकदारांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे, पैसे बुडत आहेत. अडीच वर्षानंतर हे शेअर मार्केटमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात हडकाम कशामुळे माजलेला आहे याचा देखील प्रामुख्याने विचार केलेला केला पाहिजे. खऱ्या अर्थाने शेअर मार्केटमध्ये विदेशी गुंतवणूकदार गुंतवणूक करतात, परंतु अलीकडच्या काळामध्ये गेल्या पाच महिन्यांपासून भारतीय शेअर बाजारातील जो सेन्सेक्स आहे तो अगदी गटांगळ्या खातोय, तो निच्चांकी पातळीवरती गेलेला आहे. डॉलरच्या तुलनेत रुपयाने आपला निच्चांकी स्तर गाठलेला आहे. रोजच्या रोज घसरण चालू आहे आणि नव्वदीच्या पार रुपयाची डॉलरच्या तुलनेत रुपयाची किंमत घसरत आहे आणि या सर्व गोष्टीवरती सरकारी पातळीवरती कोणतीही उपाययोजना होताना दिसत आहे की नाही हे सर्वश्रुत आहे. आणि कुठेतरी सर्वसामान्य गुंतवणूकदारांना दिलासा देण्याच्या ऐवजी याविषयी कोणतीही माहिती समोर येत नाहीये किंवा अगदी चिडीचूपपणे सर्व कारभार चालू आहे. यापासून सर्वांना अनभिज्ञ ठेवण्याचा एक नवीनच पॅटर्न समोर येत आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी, लोकसभेची निवडणूक ज्यावेळेस चालू होती त्यावेळेस देशाचे पंतप्रधान असतील किंवा गृहमंत्री अमित शहाजी असतील,
छह जून के पहले आप बाय कर लेना, चार जून के पहले वो सूट अप करेगा।
हे लोकसभेच्या प्रचारामध्ये अगदी छातीठोकपणे सर्व प्रचार सभांमध्ये सांगत होते की आपण शेअर बाजारामध्ये पैसा गुंतवा. शेअर मार्केट चार जून नंतर, ज्यावेळी लोकसभेचा निकाल चार जूनला लागला त्याच्यानंतर भाजपाची सत्ता येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या देशाचे पंतप्रधान म्हणून कारभार पाहणार आहेत आणि याच्यानंतर चार जून नंतर आपण जे शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केलेले आहे त्या शेअर्सची उच्चांकी घोडदौड आपल्याला पाहायला मिळणार आहे. हे शेअर्स उच्चांकी पातळी गाठणार आहेत असं प्रत्येक सभांमधून जनतेमध्ये नरेंद्र मोदी हे सांगत होते.
चार जून जैसा आपने कहा, जिस दिन चुनाव का नतीजा आएगा, आप उस हफ्ते भर में देखना कि यानी भारत का स्टॉक मार्केट के लिए उसके सारे जो उनके प्रोग्रामिंग के जो होंगे ना, प्रोग्रामिंग वाले सारे उनके थक जाएंगे।
आणि चार जून नंतर शेअर मार्केटमध्ये कशा प्रकारे स्थिती आहे, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूकदारांची काय परिस्थिती आहे आज आपल्या समोर आहेच. शेअर मार्केटचा जो या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हाहाकार माजलेला आहे किंवा गुंतवणूकदारांचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झालेले आहे. साधारणतः पंचेचाळीस लाख कोटी रुपयांचं नुकसान हे गुंतवणूकदारांचं झालेलं आहे. आणि या माग कारण जर काय किंवा प्रामुख्याने काय गोष्टी आहेत याचा जर विचार केला तर प्रामुख्याने अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचं सरकार आहे आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या सरकारने भारतासाठी रेसिप्रोकल टॅक्स हा टॅक्स लावलेला आहे. भारतासहित अनेक इतर देशांमध्ये देखील हा टॅक्स त्या सर्व देशांसाठी लावलेला आहे. या रेसिप्रोकल टॅक्समुळे असं झालं की भारतीय उत्पादनांची अमेरिकेच्या बाजारपेठांमध्ये किमती जास्त वाढल्यामुळे कंपनी कंपनींना मोठ्या प्रमाणात नुकसान सोसावं लागलं किंवा नुकसानांना सामोरं जावं लागलं. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट, दुसऱ्या बाजूला रुपयाची किंमत घसरत आहे आणि त्याचमुळे विदेशी गुंतवणूकदारांना यामध्ये मोठ्या प्रमाणात तोटा सहन करावा लागत आहे. त्याच्यामुळे आणि सरकारी पातळीवरती एवढ्या मोठ्या गोष्टी होत असताना भारतीय शेअर बाजारामध्ये एवढा मोठा हाहाकार माजत असताना, एवढा मोठा भूकंप आलेला असताना सरकारकडून कोणत्याही प्रकारची उपाययोजना केलेली आपल्याला दिसते का किंवा याच्यावरती चर्चा केलेली दिसते का किंवा प्रसार माध्यमांमध्ये याविषयी सर्वसामान्य लोकांसाठी काहीतरी उपाययोजना किंवा ही अत्यंत गंभीर अशा प्रकारची बाब आहे याविषयी कुठेतरी चर्चा होताना आपल्याला दिसते आहे का? आणि एकंदरीतच हे सर्व इतक्या मोठ्या प्रमाणात गंभीर प्रकरण असताना देखील यावरती सर्वजण चिडीचूप आहेत.
म्हणूनच आपल्या आजूबाजूला आपल्या मित्र कंपनीमध्ये किंवा आपल्या आजूबाजूच्या नातेवाईकांमध्ये जर कोणी शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करत असेल तर तुम्ही त्यांना किंवा आपल्या जर आपल्यापैकी कोणी करत असेल तर आपला जर प्रोफाईल चेक केला किंवा चेक केलं तर त्याच्यामध्ये आपल्याला समजून येईल की आपण म्हणजे शेअर मार्केटमध्ये सध्या परिस्थिती काय चालू आहे, किती मोठ्या प्रमाणात भगदाड मचलेलं आहे, हे सर्व गोष्टी आपल्याला या ठिकाणी समजून येतील. आणि या सर्व गोष्टी ची जे दुसरी बाजू जर पाहायची झाली, ज्यावेळेस सेबीच्या अध्यक्षा होत्या म्हणजे माजी अध्यक्षा होत्या माधवी बुच, या माधवी बुच सेबीच्या अध्यक्ष असताना त्यांचा कार्यकाळ अतिशय म्हणजे त्यांच्यावरती त्यांच्या कार्यकाळामध्ये अतिशय आरोप झाले आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये अदानीचं जे हिंडनबर्ग हिंडनबर्ग रिपोर्ट आलेला होता त्या रिपोर्ट्समध्ये अदानीवरती जे आरोप करण्यात आलेले होते आणि या सर्व गोष्टींमधून त्यांच्यावरती आरोप करण्यात आलेले होते. सर्व त्या आरोपांच्या फैऱ्या त्यांच्यावरती जडत होत्या, परंतु त्या काळामध्ये सरकारकडून कोणत्याही प्रकारची कठीण पावलं उचलण्यात आली नव्हती किंवा त्याच्यावरती कारवाई करण्यात आली नव्हती, त्यांच्यावरती कोणतीही चौकशी करण्यात आली नव्हती. आणि या सर्व गोष्टी जर सेबीने आपलं काम प्रामाणिकपणे पार पाडलं असतं किंवा सेबीने या सर्व गोष्टींमध्ये लक्ष घातलं असतं तर आज जी काही स्थिती शेअर मार्केटमध्ये आहे ती स्थिती उत्पन्न झाली नसती किंवा झाली असती तरी त्या तजबीजीने जर सेबीने तजबीजी केल्या असत्या तर ते मोठ्या प्रमाणात याचा फायदा आजच्या या कठीण परिस्थितीमध्ये झाला असता. परंतु आजकाल एक नवीनच ट्रेंड समोर येत आहे की या देशामध्ये सर्वसामान्य नागरिकांपर्यंत खरीखुरी किंवा इत्यंभूत माहिती काय घडतंय आंतरराष्ट्रीय पातळीवरती, राष्ट्रीय पातळीवरती किंवा आपल्या वेगवेगळ्या राज्यांच्या टप्प्यांवरती काय काय घडतंय हे सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा, म्हणजे ती गोष्ट पोचली नाही पाहिजे याच्यासाठी प्रयत्न केला जात आहे का, हा नवीनच ट्रेंड समोर येत आहे. अं, काही दिवसांपूर्वी डॉलरची डॉलरच्या तुलनेत रुपयाची किंमत अगदी निच्चांकी स्तरावरती गेलेली होती, निच्चांकी पातळी गाठलेली होती रुपयाने डॉलरच्या तुलनेमध्ये. आणि या सर्व गोष्टीचा निर्मला सीतारामन ज्या आपल्या अर्थमंत्री आहेत त्यांनी सर्वांसमोर येऊन जर या गोष्टीचं स्पष्टीकरण काय दिलं तर रुपयाची किंमत कमी होत नाहीये तर डॉलरचा भाव हा वाढतो आहे. म्हणजे अशा प्रकारचं अजब गजब हे स्पष्टीकरण देशाच्या अर्थमंत्री आणि अत्यंत हुशार असलेल्या निर्मला सीतारामन मॅडम यांच्याकडून हे स्पष्टीकरण आलं होतं आणि हे असंच जर स्पष्टीकरण या शेअर market crash प्रकरणी जर येणार असेल तर मग अवघड आहे. आरबीआयचे गव्हर्नर ज्या आरबीआय मध्ये काम करत होते ते शक्तिकांत दास, हे शक्तिकांत दास सर जे ज्यावेळेस आरबीआयचे गव्हर्नर होते त्यांची आता कारकीर्द संपली. त्यांची कारकीर्द संपल्यानंतर ते आता सध्या भारत सरकारने त्यांची नियुक्ती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे खाजगी सचिव म्हणून केलेली आहे. आणि ही तुम्ही किती परस्पर विरोधी गोष्ट आहे तुम्ही पाहू शकता. आरबीआय ही एक स्वतंत्र स्वायत्त संस्था आहे आणि आरबीआय ने आपण आपल्या ग्राहकांसाठी किंवा बाजारामध्ये बाजाराची स्थिती मजबूत कशा प्रकारे होऊ शकते, अर्थव्यवस्था मजबूत कशा प्रकारे होऊ शकते याकडे व्यवस्थित पद्धतीने किंवा कटाक्ष पद्धतीने जर लक्ष दिलं, काही उपाययोजना केल्या असत्या तर आज ही जी परिस्थिती उद्भवली आहे त्यामध्ये बऱ्याच अंशी फरक पडला असता. परंतु आरबीआय मध्ये जेव्हा गव्हर्नर होते त्यावेळी शक्तिकांत दास सरांनी आपला वैयक्तिक किंवा पंतप्रधानांची मर्जी सांभाळण्यामध्ये त्यांचा कार्यकाळ पूर्ण गेला आणि त्याचीच त्यांनी आपला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मर्जी सांभाळल्याचं बक्षीस त्यांना मिळालं की काय अशा प्रकारची कुजबूज विरोधी नेत्यांमध्ये किंवा विरोधी गुटामध्ये सध्या चालू आहे. आणि या सर्व गंभीर गोष्टीकडे सरकार डोळेझाक करते आहे का हे देखील या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बऱ्याच ठिकाणावरतून अशा प्रकारच्या गोष्टी समोर येत आहेत. ही सर्व गोष्टी अत्यंत विद्रूप आहेत आणि गेल्या पाच महिन्यामध्ये सेन्सेक्स अत्यंत निच्चांक पातळीवरती आहे. आणि गेल्या पाच महिन्यामध्ये जर शेअर मार्केटचा बारकाईने अभ्यास केला तर एक गोष्ट समोर येत आहे आणि ती म्हणजे की विदेशी गुंतवणूकदार जे आहेत, ज्यांचा मोठा वाटा हा शेअर मार्केटमध्ये विदेशी गुंतवणूकदारांचा आहे, हे विदेशी गुंतवणूकदार एक मोहीम चालवतायत की काय अशा प्रकारचं एक चित्र समोर आलेलं आहे. यामध्ये सेल इंडिया बाय चायना ही एक कन्सेप्ट त्यांच्याकडून पुढे येते आहे की काय अशा प्रकारची गोष्ट दिसून येत आहे. गेल्या काही महिन्यांपासून भारतीय शेअर मार्केटमध्ये विदेशी गुंतवणूकदारांकडून गेल्या पाच महिन्यांमध्ये एक लाख तेरा हजार कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट जी त्यांनी केली होती ते पैसे त्यांनी काढून घेतलेले आहेत आणि ही सर्व रक्कम त्यांनी चीनच्या बाजारपेठेमध्ये गुंतवणूक केलेली आहे त्यांनी. म्हणूनच बाय चायना सेल इंडिया ही कन्सेप्ट त्यांनी ही मोहीम चालवली की काय ही एका प्रकारे गेल्या काही महिन्यांच्या मुवमेंट मधून समजून येत आहे. आणि साधारणतः सर्वसामान्य असो किंवा एखादा बिझनेसमॅन असो, एखाद्या गोष्टीमध्ये तेव्हाच इन्व्हेस्ट करतो जेव्हा त्याला रिटर्न्सची अपेक्षा असते आणि रिटर्नची अश्युरिटी असते. त्याच्यामुळे त्यांना जर चायनाच्या सरकारकडून त्यांच्या इन्व्हेस्टमेंट केलेल्या पैशांची रिटर्न्सची जर गॅरंटी त्यांना वाटत असेल, त्याच्याविषयी आशावाद त्यांना वाटत असेल, तर ते चायनाच्या मार्केटमध्ये सध्या गुंतवणूक करत आहे. चायनाच्या सरकारने आपल्या अर्थव्यवस्थेला मजबूत करण्यासाठी जे काही पावलं उचललेली दिसून येत आहेत त्याचा परिपाक की काय म्हणून हे सर्व विदेशी गुंतवणूकदार, फॉरेन इन्व्हेस्टर्स हे चायनामध्ये सध्या इन्व्हेस्ट करताना दिसून येत आहेत. एक लाख तेरा हजार कोटी रुपयांची इन्व्हेस्टमेंट त्यांनी भारतीय बाजारपेठांमधून काढून चायनाच्या मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केलेली आहे. ही देखील मोठी गोष्ट आहे, परंतु या गोष्टीविषयी कुठेही वाच्यता करताना मिळत नाही किंवा कुठल्याही मेन स्ट्रीम प्लॅटफॉर्मवरती या गोष्टी चर्चेला जात नाहीयेत. इतक्या सर्व गोष्टी घडत असताना ह्या सर्व गोष्टींवरती गांभीर्याने चर्चा करणं गरजेचं असताना देखील यावरती कोणत्याही प्रकारची चर्चा होत नाही. सर्वसामान्य नागरिकांना कोणत्या तरी वेगळ्याच विषयांमध्ये गुंतवलं जाते की काय असा देखील सूर जनमानसांमधून येतो आहे किंवा विरोधी बाकांकडून हा सूर उमटला जात आहे की सर्वसामान्य जनतेचं लक्ष विचलित करून त्यांना या सर्व गोष्टींपासून दूर ठेवून, अनभिज्ञ ठेवून आपल्या ज्या काही या गोष्टी सर्व घडत आहेत त्याच्याविषयी त्यांना कोणतीही कल्पना न मिळू देणे हे देखील त्यांना सोयीस्कररित्या चालू आहे. आणि हे सर्व जी शेअर मार्केटमध्ये आता सध्या मोठ्या प्रमाणात हाहाकार माजलेला आहे, ही स्थिती सावरेल कधी याच्याविषयी देखील चर्चा होत नाही. आणि याच्याविषयी अर्थतज्ञांकडून त्यांची मतं जाणून घेतल्यानंतर आपल्याला एक गोष्ट समोर येते आहे की ही जी परिस्थिती आहे अत्यंत भयानक आहे. ही झालेल्या गोष्टी आहेत त्या लवकर बॅकअप होतील किंवा ही परिस्थिती लवकर सुधारेल असं कुठेही दिसून येत नसल्याचं अर्थतज्ञांचं म्हणणं आहे. आणि या सर्व गोष्टी अर्थतज्ञांच्या मते सुधारण्यासाठी ठोस उपाययोजना करायच्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी सरकारने योग्य वेळी पावलं उचलली असती तर यामध्ये बऱ्यापैकी सुधारणा झाल्या असत्या. आणि या सर्व गोष्टींविषयी आपल्याला काय वाटतंय, आपल्या आजूबाजूला जर कोणी इन्व्हेस्टर असतील, मार्केटचा अभ्यास असेल किंवा मार्केटचे तज्ञ असतील, त्यांना याविषयी काय वाटतंय? जर या मार्केटच्या पूर्ण क्रॅश संबंधित आपल्याला जर काही सूचना असतील किंवा आपल्याला जर काही माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या MAHA चोवीस तास या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.